नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मला अक्काच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवण्यासाठी तिला मला मदत करायची होती, हेल्प करायची होती, परंतु मी उशिरा उठली, मला लवकर जाग नाही आली. आज गांधी जयंतीची सुट्टी आणि तिच्या घरी आज गोड स्वयंपाक आहे, जेवण. आणि मम्मी उशीर आली रात्री, त्यासाठी आम्ही खूप वेळ जागलो, मग उशीर झाला. आता मी झटपट जाते, ती खूप मला ओरडेल, ती बोलेल तुला इतके दोन फोन करून सुद्धा ती आली नाहीये. आता मी रेडी झाली आहे, केस वगैरे वॉश करून आंघोळ करून मी रेडी झाली आहे आणि मी मम्मी आणि परी लगेच जाणार आहे तिच्याकडे. बघू ती काय रिॲक्ट करते समोर बघितल्यानंतर, कारण की आतापर्यंत तिचं पुरण वगैरे वाटून झालं असेल, शिजून झालं असेल आणि ती मला खूप भडकेल माझ्यावर की हिला सांगून सुद्धा ही हेल्प करायला आली नाही. तर चला आकाकडे जाऊया. आका काय माहिती, मला तर भीती वाटते आकाकडे जायसाठी आता. तर चला आकाकडे जाऊया. तर गाईज हे बघा, मी इकडे पोहोचली आहे आणि हिने सोफा वगैरे सगळं, गादी बिदी सोफा सगळं बाहेर ठेवलंय बिचारीने. तिची फुल तयारी चालू आहे आणि मीच पोहोचली नाही. बापरे, भांडे बिंडे खूप पडलेत घासायचे.
आता काय करू आता मी पण
माझी विशू भेटली का? हाय, आंघोळ नाही केली दीदी? कोणाच्या घरी होती तू?
निघता
निशा आंटीच्या. निशाच्या घरी विशू होती. आता बघा हिचा पसारा दाखवते हा तुम्हाला.
अगं बँकेत चेक कर तू, केवायसी झाली नसेल नाही तर मग तुझ्या अकाउंटची.
असं राड आहे का इकडे?
असा राडायचं.
मग एवढा पसारा, घर सगळं आवरलं का?
दादा
साफसफाई सगळी झाली?
मला वाटतंय
हे बघा अक्काचं घर. मला बरेच जण कमेंट मध्ये बोलत होते अक्काचं बाहेरून घर दाखवू. अक्काचा अवतार तर तुम्हाला दाखवलाय मी, आणि बा घर दाखवते अक्काचं. मी आंघोळ करून आले, पाय स्वच्छ आहेत माझे. हे बघा हा हॉल आहे अक्काचा आणि हा बेड आहे. खूप पसारा पडलाय बेडमध्ये. हे वॉशरूम, गॅलरी, किचन, इकडचे पण गाद्या बिद्या सगळं टाकलं वाटते.
किचन मध्ये आहे, किचन मध्ये बघा.
हे बघा हिचं पुरण वगैरे रेडी केले बिचारीने. हे पण बनलं ते खीर बीर सगळं केलंय. मग मम्मीने एकटीने केलं. नाश्ता कोणासाठी मागवला होता ताई?
हा नाही,
तू खाल्ला ते? नाश्ता कोणी आणला होता?
मम्मीनी नाही, दा- मामानी.
मम्मीनेच आणला होता? मामाने आणला? बरं ठीक आहे. चल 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 लवकर मम्मीला हेल्प करूया. सगळं घर कामाला लागले वाटतं ना?
हो.
भाऊजी कुठे गेले का? भाऊजी कुठे गेले?
एक लाईट लागत नाहीये, एक लाईट एवढा पसार मी घासते उठ तू भांडे मी घासते तू उठ.
आ काय नाही राहू दे, झाले.
अक्काने खूप सारे कपडे धुतले, जसं काय दसरा धुतलाय, बेडशीट ब्लँकेट वगैरे अंगावरचं सगळं धुतलंय, पण शेवटी पाय पुसण्या राहिल्या होत्या, बाहेरचं आवरायचं राहिले, त्याच्यामुळे मी आवरते पटापट. आणि हिने जेवणाचा एकचा टायमिंग दिलाय बघा, अजून पीठ मळायचं राहिले, काय माहिती कसं होईल काय होईल. श्रद्धाला नव्हतं सांगितलं का ग तू अक्का? श्रद्धाला नव्हतं सांगितलं?
मला अजून एक ते भेटले भेटलं
तू दाखव काय काय आणतीये तू.
अजून एक भेटलं बघ, पहिले एक भेटलं,
हे बघ हातात कसं ब्रेसलेट भेटायला लागले तिच्या.
एक ताईसाठी पण भेटलं मला. देखो देखो माझी मौज आहे.
बरे यांना एवढा आवारा बाहेरचा आवरायला आहे, किती पाणी गेलं तरी टेन्शन नाही मशीन धुताना. किती छान बघ ना, डायरेक्ट पाईप प्रेशरने कपडे धुवू शकतो आपण. खूप सोय सुविधा आहे. पण एवढंच आहे, बाहेर खूप घाण झाली, मी पटकन आवरून घेते बाहेरचं पण. ड्रायर पण चालू आणि हे पण चालू आहे. ड्रम पण भरते बाकीचे भरते. दादा तू सायकल काढा इकडची, नंतर थोड्या वेळात सगळं काढून टाकते. हे का आंघोळ करून आले आता.
मैद्याचं करू. या आळूच्या वड्या आहेत, हे नंतर मी गरम गरम तळून देणार आहे. त्याच्यानंतर बघा इथे खीर आहे आणि इथे आहे आमटी. ही बघा आमटी. तर आता पोळ्या करायच्या बाकी आहेत आणि भात बनवायचा बाकी.
चावल
भात तर गरम गरमच चांगला लागतो खाण्यासाठी. मी आता एक साईडला भात ठेवते. जे पातेल आहे याच्यामध्ये मी आता एका साईडला भात ठेवते.
झालं बाहेरचं सगळं झालं. फुलं वगैरे आणून ठेवले वाटते हिने पूजेचे. फुलं आणले हिने बिचारीने, कामात आहे ती कालपासून. लावला दरवाजा? बरं झालं. हे दरवाजात खूप हा ह्या घरात खूप पसारा असतो यांचा. आणि स्टोर रूम आहे तो. ए विशू बाहेर जाऊ नको आता. छान केलं मी काम ताई. आ तर हे बघा पूर्ण मी वॉश केलं इकडचं आणि अक्काने हे सगळं काय बोलतात त्याला घास पूर्ण धुवून ठेवलं, ग्रीन नेट.
अळूच्या वड्या आहेत, आता भजे करायचे बाकी आहेत. भात लावते, तू पटापट भजीचं मिश्रण तयार कर, तोपर्यंत मी आहे ना हे आवरून घेते बाहेरचं.
तर मी भज्याचं पटापट बनवते. बाहेरचं मी सगळं आवरलं आता.
नाही नाही म्हणजे इथलंच.
काय करतोय तू?
टेबल.
पूजेची तयारी करतोय का? हा पूजेची तयारी करते. आणि हे बघा पावसामुळे खूप प्लास्टर वगैरे घराचं निघतं. तर गाईज आज माझे पा म्हणजे पाचशे सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल मी तुमची खरंच मनापासून खूप आभारी आहे. आणि त्याचबरोबर मी लाडक्या बहिणीचेही मला चार हजार पाचशे रुपये माझ्या बँक खात्यामध्ये आल्याबद्दल मी स शिंदे सरकारचे सुद्धा, म्हणजे मला आले, बबलीला आले, अक्काला आले, तर कुणाकुणाला पैसे आले, तर आम्ही खरंच शिंदे सरकारचा आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला बँक म्हणजे बँकेत पैसे आल्याबद्दल. आणि हे बघा अक्का, अक्काला पण आलं ना ग?
हो मला पण आले,
आणि मला आले, श्रद्धाला आले, अजून कुणाकुणाला आले नाही किंवा आले तर कमेंट करा मला.
मला
बालताईला येतात पोळी लाटता, मला पोळी लाटता येत नाही. हे बघ किती छान तिने एकदम पातळ. आणि हे बघ तिकडे दाखव कॅमेरा फिरव.
छान आहे बालिका अशी का?
अच्छा असे उतरा उचलावं लागते का?
नाही गॅस नाही.
अच्छा थोडंसंच पुरण हे करावं लागते ना.
तो भात झाला, भात हां भात हे कर तू लवकर, भजीचं कढई ठेव तिकडे.
काय
भात आहे खा खाली बसून लागते का? हां हां नाही, कारण की तुला आता तो गॅस रिकामा करून द्यावा लागेल ना.
थोडंसं आधी उभं राहून कर, नंतर मग खाली बसून कर. बघू दे मला झालंय का त्याच्यावर.
भात झाला,
झालाय, थांब मी उतरवते लगेच इथेच. कॉटनची ते दुपट्टा आहे ना सुचवत. कुठे ठेवू का? इथे ठेवू का एक साईड?
नको त्याच्यावर नको ठेवू, वरती ठेव.
नको राहू दे ना, गरम आहे खूप ते. कोणती कढई बोललीस ठेवू? ही ठेवू का? ए
हा ठेव, ते तेलाचीच आहे.
मिरची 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 मिरची
मिरची मिरची मिरची नजर तिरछी.
शेपूची भाजी काय?
तुम्हाला ते मिळवून घ्यावं लागते असं
पुरणपोळीचे क्लासेस.
क्लासेस.
नमक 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 बोलते मीठ आहे का ते?
वाटायले मला मीठच आहे.
गवताच्या
आणि
पाणी ठेव बेटा.
काय फुटणार आहे? पोली का? पोली होते वाटतं पोलाची.
आम्हाला खलबत्ता आहे ग.
रामचे पाय.
रेडी.
डोळ्यात नाही उडलं पाहिजे, पण याच्यातच ठेचले जाते.
चालू झालं.
झालं ना, झालं माझं बघ हे मिश्रण तयार. थोडं याच्यात बेसन कमी पडलं होतं, मग मी अजून एकदा आणलं आणि सगळं भज्याचं रेडी झालं आता हे. आता फक्त गरम गरम तेलात हे तळून घ्यायचे. पहिले मी एवढा पसारा आवरून घेते, खूप घाण झाली माझ्याकडून कापण्या चक्करमध्ये. आता इधर हळद चांगली. अरे हे काय झालं, काय झालं रे, एवढा ओरडला जोरात?
काय झालं रे?
झालं चल.
काय झालं सांग.
दादा काय ओरडला रे?
काय रंगो रांगोळी काढते भिंतीवर.
ए मध्ये ताई भिंतीवर रांगोळी काढू नको आता.
याच्यात तेल कमी पडलं त्यासाठी मी याला इकडे कढई ठेवली, कारण की ना दोन्ही कामं एक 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 साथ होतील, दोन्ही कामं एक एक सोबत होतील. मला खूप भूक लागली आहे, माझी बीपी लो झाली आहे, मला बोलता पण येईना.
किती वाळायला लागली.
हे पण तळायचे ना, याच्यात तेल टाकते आधी. का थोडा अजून वडे पूर्ण तळून होतील.
बंटी.
थोडंसं इथे तळते, बाकीचं तिकडे तळते. म्हणजे दोन्ही कामं माझे एक सोबत होतील, कारण की खूप गरम पण खूप होते किचनमध्ये. बघा किती तोंडाला पाणी येईल का नाही बघून.
जोरे बस.
आई आई ते कांदा भजी मागतात ते.
बस तू पण.
चला कांदा भजे घेऊन जाऊया. ह्या याच्यासाठी ना गॅस आपला जे खाली बसायची शेगडी पाहिजे ना ती पाहिजे, कारण हे तेल थंड होतं, गरम होतं, थंड होतं, तरी एवढे छान झालेत भजे. आणि इकडे पण मी एक्स्ट्रा तेल ठेवले.
काय आजकाल तेरी
फोटो आलेत ना,
हा.
एवढं देऊन येते तो पण.
ए सवे सवे
इधर भजे आणा भजे, पण त्याच्यात काय
आले का?
तुला पण आले ना आज पैसे?
हा.
आभार व्यक्त केलेस का?
हो, ते मला म्हणजे तिसरा हप्ता आला.
आम्हाला नाही आले. आम्ही
हा,
तर माझ्याकडे कर कॅमेरा.
दीड हजार.
मी नाही आभार व्यक्त केलं कारण मला नाही आले, तर मी लय नाराज आहे मुख्यमंत्री शिंदे साहेबासंग.
मला पण
दादा असे कसे दादा आहे तुम्ही?
आम्हाला कोणालाच नाही आले.
एका बाईला द्यायची आणि एकाला नाही द्यायची, असं असतं का कुठं? भेदभाव नाही करायचा. असं पंक्तीला बसलं तर सगळ्याला जेवण द्यावं लागतं, माहिती आहे ना?
नाही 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 नाही, तुम्ही फक्त गडकरी बोला. तुम्ही फक्त गडकरी बोला.
हा किती गडकर आहे?
हा तेच ना.
नाही, थांबा ना, गडकरी बोला.
आता मला पैसे आले पाहिजे दिवाळीला तरी बघा, तुम्हाला सांगते मी.
तुम्हाला आले का?
मला नाही आले बाई पैसे, कोणालाच नाही आले आम्हाला, कोणालाच नाही.
कोण नाही आले? आम्हाला, आम्ही लकीत मग आम्हाला आले.
आमच्या घरात कोणालाच नाही आले ना. आमच्याजवळ एक रुपया नाही खरकट म्हणून आम्हाला नाही आले.
अरे आम्ही लयच रागवलो होता मुख्यमंत्री, आम्ही लय लय रागवलो देवा शपथ.
यांच्याकडे खरंच पैसे नाही.
आम्हाला खरोखर पैसे नाही तर आम्हाला पैशाची गरज आहे तर आम्हाला येईनात, असं थोडं असतंय. आणि ज्याला पैसे आहेत भरपूर त्याला पैसे यायला लागलेत आणि आम्हाला नाही.
तिला आले, अक्काला आले,
मला
मला आले, अजून बबलीला, श्रद्धाला, सगळ्यांना आले आमच्या घरामध्ये.
सगळ्यांना आले.
ते सारखे निकालाला असतो काय ना भाऊ?
मला आले पहिल्यांदा आले तीन हजार, आता आज आले दीड हजार.
हा.
आणि सर्वांना ज्यांना ज्यांना आले त्यांनी सर्वांनी मला फोन करून सांगितले की
भजे खाल्लेत आम्ही आल्या.
हा हा.
पैसे आले म्हणून. खूप खुशी त्यांना पण झाले आणि मला पण झाले.
नाही नाही
दिली मी.
तर गाईज हे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे
नाही याला हिला हिला दिले.
आम्हाला काय नाही आलं तर आम्हाला नाही आले,
मला आले, करिश्माला आले आणि मावशीला नाही आले.
मला नाही आले.
तर मला तर बघा मुख्यमंत्री दादा,
तर तिचं रिॲक्शन बघा तुम्ही.
हा, मी तिला हे कर.
असा भेदभाव नाही करू, माहिती आहे ना? आता सोनिया इकडे जेवण आहे आज आम्हाला सगळ्यांना, त्यांना त्यांच्या सासू सासऱ्याचे पित्रे घातलेत, तर सगळ्यांना जेवण आहे.
इकडं शिल्पा तिकडे थोडी धर
तर
कुठे आली?
नी आम्ही जरा उपास आम्हाला
जेवणा जेवणाला बसलं ना, एक सारखं पंगत वाढली ना तर सगळ्याला द्यायची असते, असा भेदभाव नाही करायचा.
हिला मी बोलली संध्याकाळपर्यंत वेट कर, आले तर.
हा हे तर सगळ्याच बहिणी तुम्हाला आहेत ना, तर सगळ्याच बहिणी जाणून घ्या ना तुम्ही.
नको इकडे ना, नाही आता
आम्ही लाडाच्या बहिणीत आम्हाला आले.
असं थोडं असतंय, एक बहीण सावत्र समजायची, एक आपली स्वतःची समजायची, हे तुमचं चुकीचं आहे.
घेते मी.
ते आम्हाला पैसे आले पाहिजे, असं नका करू आमच्याशी, नाहीतर आम्ही तुमच्यावर लय नाराज आहे.
बाय गरम खायची सोन्या, गरम घ्या, गरम आहे.
हा लाडके लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे पाठवायला शिंदे दादा, आम्ही लय लाड नाराज आहे तुमच्यावर, कारण आम्हाला पैसे आले पाहिजे.
घ्या ना तुम्हाला बी थोडी
कोणाचं तुझं?
ठीक आहे.
खूप छान जेवण आहे, खूप स्वादिष्ट आहे, खूप
घ्या ना.
काय?
टेस्टी आहे आणि गोड जेवण मला आवडतं
आणि काय बाय?
या बाजू
करायला, छान आहे.
नाही खरंच पुरणपोळ्या एकदम मस्त झाल्या, टेस्टी झालं एकदम जेवण,
आम्ही
मला तर एकदम मस्त गरम गरम पोळी दिलेली आहे मस्त.
एकदम भारी वाटलं. काल
मला पण गरम पोळी आली बघ टाकून.
हा
तर आम्ही काल एका मुलीच्या इकडे जेवायला नव्हतंच ना, आमच्या करिश्मा जेवण बनवलं, आम्ही तिच्याकडे नव्हतं. तर आज मोठ्या मुलीचं जेवण आहे, आज आम्ही तिच्याकडे सगळेजण जेवायला येतो.
खाना इकडे
तर पुरणपोळ्याचं खरोखरच एकदम आमच्या लेकरांनी भारी जेवण बनवलंय, एकदमच हुशार आहे.
तुला गरम पोळी देऊ? आम्ही नाही करावं वाटत, आम्हाला
तर आम्हाला काही सांगायची गरज नाही, कारण संस्कारच आम्ही तसे दिले त्यांना.
पोळी आणखीन या.
जेवण बनवा सगळं काही आमच्या पाठीमागे सगळंच व्हायले, आम्हाला टेन्शन नाही राहिलं लेकरांचं.
म्हणजे गाई याला लागणारं मिश्रण सांगावं, आम्हाला सांगावं लागत
हा
झालं झालं तुझं?
नाही काय टाकायचं काय नाही, सगळं आकाने केलं एकदम व्यवस्थित.
सगळं
आणि आका खूप छान स्वयंपाक करते, खूप टेस्टी करते.
नाही लय हुशार आहे.
आणि माझ्यासोबत तुम्ही पण तिला आका बोलताना तर मला खूप आवडतं, म्हणजे ऐकायला की आकाच्या घरी गेली का, अक्काकडे गेली का, मला अशा कमेंट येतात ना, तर अक्का पण खुश झाली, म्हणजे मला पण अक्काच बोलतात सगळेजण.
अगं माझी माझी जागा तू घेतलीस. मी तुझ्या मम्मीला बोलायची कधी बी वहिनी द्याकाकडे जायचे, इकडे जायचे, करिश्मा वहिनी तिचा वहिनी द्याकाकडं, म्हणजे ते झाले आता तुझ्या तोंडामध्ये.
पोळी खा. तर माझ्या चॅनलवर पण मला सगळ्यांना माहीत झालं मी अक्काकडे गेली. मोठे भाऊजी माहिती आहे, अक्का माहिती, श्रद्धा माहिती आहे.
हा.
तर मला खूप बरं वाटलं तेव्हा जेव्हा चॅनलने मला विचारलं अक्काकडे ऑफिस अक्काचं आहे का, अक्काचं घर छान आहे किंवा अक्काचं पूर्ण घर दाखव, तर अशा कमेंट करतात, तर खूप मला बरं वाटतं.
नाही ते आपल्याला बा हा.
प्लीज अजून कमेंट करा तुम्हाला काय काय बघायला आवडेल. आणि ह्या व्लॉग नंतर मी माझे सेलिब्रेशन व्लॉग सुद्धा मला बनवायचा आहे की माझे पाचशे सबस्क्राईब झाले
बरोबर.
बघा तुम्ही खा.
तर आम्हाला पार्टी पाहिजे हा गाईज, आम्हाला हिच्याकडनं पार्टी पाहिजे.
त्याबद्दल मी आभार व्यक्त करणार आहे. चालेल,
मला पण पार्टी देणार आहे आज शिल्पा, पार्टी देणार आहे.
हा पार्टी पाहिजे हिच्याकडनं, शिल्पाकडनं आम्हाला.
करिश्माला मी पार्टी देणार आहे, कारण की करिश्माचे मिस्टर आहेत जे माझे भाऊजी आहेत, त्यांनी ऑनलाईन फॉर्म ते भरतात ऑफिसमध्ये, जे लाडक्या बहिणीचे फॉर्म सुटले होते ते
हो.
आणि आता
त्यांनी भरले होते, अक्काने आणि त्यांनी.
हो.
कारण तुम्हाला मी दाखवलंय अक्काचं भाऊजींचं ऑफिस, तर त्या दोघांनी मिळून फॉर्म भरला होता. त्यासाठी करिश्मा म्हणते मला तुला पैसे आल्याबद्दल मला पार्टी दे,
आता हिला साडेचार हजार आले, त्या दिवशी नव्हते आले ना, तर आज आले साडेचार हजार. तर करिश्मा काय सांगते तू, पाचशे रुपये लागते तुला, मग
काय माहिती आले असतील तर गावच्या.
पार्टी लागते.
पार्टी
गाईज, पैसे आले तर ठीक आहे, नाही आले तर मग कसं बायक बाकीच्या बायका आहे ना तोंड वाकडं करतात आम्हाला बघून.
पार्टी पाहिजे तिला. ना आम्ही केले वाकडे तोंड,
आम्हाला एवढं टेन्शन
असं म्हणजे फार
आम्ही आम्हाला
येत नको,
टेन्शन होणार आहे आम्हाला.
खुशी नाही, अजिबात खुशी नाही.
आम्हाला गरीबाला गरीबालाच नाही आले. एक
आमच्या नातेवाईकामध्ये
गरीबाची गरीबाची
दोन तीन.
मामीला नाही आले आणि मावशीला पण नाही आले.
याच्यात हे नाही, कारण त्यांनी सगळ्या बहिणीला मानलंय ना बहिणी, तर सगळ्या बहिणीलाच बोलायचं ना बहिणी.
सगळ्यांना आले पाहिजे होते पैसे.
मग मला लय राग आलाय भरपूर,
अक्काला लय राग आलेला आहे.
कारण की आम्ही फॉर्म भरलेत ना तर सर्वांना आले तर आम्हाला खुशी वाटते.
मला राग आलाय भरपूर राग आलाय मला.
तो येणार.
काही जणांना आले तर आम्हाला पण दुःख होत.
त्यांचं बघू बघूच आम्ही खुश व्हायलो फुकट मध्ये.
आणि ना याच्या अगोदर यांना आले होते पैसे, तेव्हा मी मी म्हणली की तू माझा फॉर्म रिजेक्ट झालाय का
आम्हाला आलेच नाही.
हा,
काय झालाय, मला विश्वास बसेना की हा.
तिला वाटलं मी चुकीचा फॉर्म भरलाय की पैसे येत नाही, पण तिला आज कळालं असं.
पण ती बोलली नाही तुला अप्रूव्हल आले तर पैसे येतील म्हणून. आणि आज खरंच बऱ्याच जणाला आले, सोसायटीमध्ये पण बऱ्याच जणाला आले.
बबलीला आले.
मग तुला कळालं ना, आम्ही बरोबर भरलाय.
अशी